नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकतीस ऑगस्ट शनिवार. आजपासून प्रत्येक शेतमालाचे बाजारभाव आपल्या व्हिडिओ चॅनलवर प्रसारित केले जातील. तर आजचा सोयाबीन बाजारभाव काय आहे पाहूयात सविस्तर माहिती. तर पहिली सोयाबीनची बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे दोनशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार रुपये. सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंधरा रुपये, तर जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे सोयाबीनला सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये. सर्वसाधारण दर चार हजार एकशे चौतीस रुपये, तर जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एकोणसत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे सोयाबीनला पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये, तर जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे सिन्नर. आवक आलेली आहे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे चाळीस रुपये. सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आलेली आहे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे अकरा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे दोन हजार आवक आलेली आहे दोन हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय चार हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे दहा रुपये, तर जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे दहा रुपये, तर जास्तीचा दर आहे चार हजार चारशे पस्तीस रुपये. आणि पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय चार हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार चारशे, तर जास्तीचा दरसुद्धा चार हजार चारशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.